आता हातामध्ये ज्या वेळेला माणसाच्या काहीच राहत नाही त्यावेळेला मग असे वाईट विचार येतात. आता पंढरीच्या पांडुरंगाजवळ आम्ही आलेलो आहोत, तोंडातनं काय वेडंवाकडं काढणं मला जरा आज उचित वाटत नाही, पण असो. <clears throat> Shinde साहेबांच्याबद्दल जर कोण काही वेडंवाकडं बोलत असेल तर मला वाटतं त्याच्यापेक्षा कोण मूर्ख असू शकत नाही आहे. आज जर आपण पाहिलं, एक इंचही शिंदे साहेबांनी बाळासाहेब ठाकरेंचं नाव जर कुठं कमी करायचा प्रयत्न केला असेल, त्यांच्याकडनं जर कुठं झाला असेल, त्यांनी आम्हाला दाखवावा, आम्ही माफी मागतो 4 वेळेला. परंतु साहेबांचं नाव उंचवण्याचं काम, साहेबांच्या नावाने संघटना उंचीवरती नेण्याचं काम जर आत्ता जर कोण करत असेल तर ते एकनाथ शिंदे साहेब. आपण पाहिलं आहे, जर शिंदे साहेब जर चुकीचं काय करत असते तर एवढ्या मोठ्या प्रमाणात जे काय लोकं या बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून जे काय येत आहेत ते काय असेच येत आहेत का? आज तुमच्यात जर पंढरपूर सोलापूर हा जर भाग पाहिला तर तुम्ही पहिला मेत्रेंचा हे पाहिला असेल, त्याच्या अगोदर काही प्रवेश झाले हे तुम्ही सगळं पाहिलं असेल. जगतापचा झाला रात्री, अमर पाटील, हे सगळे जे जो काय प्रवेश झालेले आहेत ते त्यांना काय कळलं नाही म्हणून झाले. मला असं वाटतंय की ते हवालदिल झालेले आहेत उद्धव साहेब, कारण रोज जे काय आमच्याकडे प्रवेश होत आहेत त्यांच्याकडचे, त्याच्यामुळे ते हवालदिल झालेत आणि म्हणून कदाचित त्यांना असे शब्द सुचले असतील. तर ठीक आहे, मला वाटतंय काय एवढं फार मोठं मनावरती घ्यायला नको असं आम्हाला वाटतंय.
निधीच्या बाबतीमध्ये अजित पवार दुजाभाव करतात असं एक वारंवार सांगितलं, तुम्हाला वैयक्तिक काय अनुभव तसा आलाय का?
नाही, काय झालं आहे, आम्ही ज्या दिवशी ही मिटिंग झाली त्या दिवशी आम्ही पुण्याला होतो, मुख्यमंत्री अजितदादाने आम्ही. त्यामुळे त्या मिटिंगमध्ये काय ठरलं हे मी पण त्यावेळेला ऐकायला नव्हतो. आणि ठीक आहे ना, काही लोकांच्या गोष्टी असू शकतात, परंतु लाडक्या बहिणींमुळे निधीची वाटप करणं थोडंसं मुश्किल झालेलं होतं. ते आत्ता ह्या अर्थसंकल्प आपल्या सॉरी या बजेट आपलं आत्ता जे अधिवेशन होईल, पावसाळी अधिवेशन, त्याच्यामध्ये आम्ही त्या तरतूद करणार आहोत. परंतु मागच्या वेळेला एवढा प्रचंड निधी देण्यात आलेला होता, त्याची अजून काय यांची वर्क ऑर्डर होत नाही आहेत, त्यांची अजून कामं चालू झालेली नाहीत. परंतु कोणी जरी असेल त्या खुर्चीवरती ते कोणीही दुजाभाव करता कामा नये, हे आमची विनंती.
ओबीसी परत कधी येतील आता?
अजून ठरलं नाही, आता तो मुख्यमंत्र्यांचा मान असतो, कारण 3 वर्ष एकनाथ शिंदे साहेबांनी पूजा केली तेव्हा आम्ही पण होतो, पण कदाचित आता आम्ही त्यांना विचारू, आले तर ठीक आहे, नाही आले तर दुसऱ्या याला येतील.
महायुती स्वबळावरती लढेल आणि जर लढले तर 2017चा फॉर्म्युला ठरण्यात यावे किंवा 2000 त्याची पुनरावृत्ती 25 मध्ये होईल का?
कोणी सांगितलं असं?
आपणच एक वक्तव्य विधान केलं होतं की 2017ची पुनरावृत्ती होईल म्हणून.
आम्ही नव्हतो वक्तव्य केलं, परंतु तुम्हाला एक सांगू इच्छितो, हे स्थानिक स्वराज्याच्या संस्थेच्या निवडणुका असतात, याच्यामध्ये की कधी कधी कार्यकर्त्यांना पण सांभाळावं लागतं. आता जर युतीमध्ये लढायचं असेल तर मग कोणी नाही कोणीतरी मागं पुढं सरकावंच लागतं, कारण सगळेच जर एका पक्षाचे बोलले आम्हालाच एवढ्या सीट पाहिजेत किंवा आम्हालाच ही सीट पाहिजे, आणि एका एका दोन दोन सीटवरनं कदाचित पाठीपुढं होतं. पण मला असं वाटतंय मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, नाशिक महानगरपालिका ह्या मोठ्या ज्या काय महानगरपालिका आहेत ह्याच्यामध्ये युती होणं क्रमप्राप्त वाटतंय आणि ते होईल असं मला वाटतं. एखाद्या मंत्र्याचा जर निधी थांबवला काही कारणास्तव किंवा काय, <clears throat> तर ते मला असं वाटतंय की काही गोष्टी मी जर मंत्री आहे आणि माझ्याच जर खात्यातला काही निधी जर थांबवायचा असेल तर आम्हाला पण विश्वासात घेणं गरजेचं आहे. ह्या अशा अडचणी आहेत या राज्याच्या आणि त्याच्यामुळे थोडं आपण समजून घेणं गरजेचं. आम्ही समजू शकतो ना की ज्या अर्थी आम्ही लाडक्या बहिणींना सांभाळतो आहे, ज्या अर्थी ते पैसे आम्हाला द्यावेच लागत आहेत, त्या अर्थी थोडा निधीला पण किंवा इतरही फंडिंगला थोडी कात्री बसते, नाही बसत अशातला भाग नाही आहे. परंतु आम्ही एवढं कोणी काही बोलणं किंवा काय चालणं बरोबर नाही आहे. परंतु त्याचा पण विचार सामाजिक न्याय असेल, आदिवासी विभाग असेल, महिला बालकन्या असेल, आरोग्य असेल किंवा आणि आमचे शालेय शिक्षण, हे जे काही महत्त्वाची खाती एकदम कनेक्टिव्ह आहेत त्यांचा निधी त्यांना मिळणं त्यांना मिळणं म्हणजे त्या खात्याला मिळणं जरुरीचं आहे असं मला वाटतं. ज्या वेळेला आम्हाला त्यांच्या मदतीची आवश्यकता वाटेल त्यावेळेला आम्ही त्यांना विनंती करू आणि ते त्यांच्या परीने, कारण शेवटी ज्या पक्षातून निवडून आलेले आहेत, ज्या लोकांनी निवडून दिले त्यांचा विचार विनिमय करणं किंवा काय, कारण असं आम्हाला वाटतंय. तुम्ही मगाशी सांगितलं जर ते दोन राष्ट्रवादी एकत्र आले त्यावेळेला राजू शेठ तो विचार करतील काय करायचं ते, आत्ताच आम्ही सांगत नाही आहे. परंतु राजू शेठनी जी काही सीट निवडून आणून दाखवलं त्याबद्दल त्यांना आम्ही शुभेच्छा तर दिलेल्या आहेत आणि त्यांना जे काय आमच्यामार्फत जेवढं जे काही सहकार्य करता येईल मतदारसंघाकरता ते आम्ही करू.
शेवटचा प्रश्न विचारतो.
राष्ट्रवादी एकत्र आल्यावर असे किती आमदार आहेत की जे आपल्याकडे येतील राजू खरेंसारखे?
शेवट बच्चू कडूंचं
ते आत्ता नाही सांगत, सगळंच तुम्ही उकळून काढू नका की जेणेकरून तुम्ही आमच्याकडनं काढून घेताय तर ते न काढता योग्य वेळेला ते दिसेल.
बच्चू कडूंच्या उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे, चौथा दिवस आहे.
काय म्हणजे शेतकऱ्याचे कर्जमाफीचं?
नाही, ठीक आहे, ठीक आहे, काय नाही, शेतकऱ्यांसाठी लढणारा तो नेता आहे, परंतु संपूर्ण परिस्थिती बघून पण चालायला पाहिजे. आम्ही काय शेतकऱ्यांच्या विरोधात नाही आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी, त्यांना मदत व्हावी, आत्ता आलेला अवकाळी पाऊस अगोदरच आलेला त्याला भरपाई मिळावी, ह्या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि त्याचा आम्ही निर्णय करू.
शिंदेसाहेब मुख्यमंत्री असते तर आज परिस्थिती वेगळी असती, मग कर्जमाफी वगैरे झाली असती.
असं काय काही गोष्टी मागे सांगितलं, सगळी सोंगं आणता येतात, पैशाचं सोंग आणता येत नाही आहे. आणि त्यासाठी हे सगळे तिन्ही नेते आहेत, ते योग्य निर्णय करून ज्या वेळेला पक्ष वाढतो
सामंत बंधूंचं आणि त्यांचं ट्युनिंग जमत नाही असं दिसतंय.
त्याच्यावरती न बोलणं उचित ठरेल असं मला वाटतंय. हे बघा, कधीकधी अशी वेळ येते की तुम्हाला भरभरून दिलं जातं, त्या दिलेल्या भरभरून दिलेल्या वस्तूचा जर तुम्हाला योग्य उपयोग जर करता आला नसेल त्याला आमचा दोष आहे का? आणि म्हणून करता आत्ता कोणीही जे येत आहेत त्यांच्याबद्दल नाराजी व्यक्त करणं किंवा इतर काय गोष्टी बोलणं हे मला योग्य वाटत नाही आहे. परंतु ज्या वेळेला ज्या अर्थी शिंदेसाहेबांनी ज्यांना प्रवेश दिलेला आहे तो योग्य विचार करून दिलेला आहे. त्या दिवशी तुम्ही पाहिला असाल, तुम्ही जर गेला असाल तर किती लोकं होती, काय होती, किती प्रवास केला आणि किती वेळ थांबले होते.
70,000 लोक.
रात्री किती वाजता एकनाथ शिंदे साहेब आले आणि तोपर्यंत ज्या वेळेला माणसं थांबतात त्यावेळेला त्याची आत्मीयता निर्माण होते. आणि म्हणून
महामंडळ
करता जे झालं ते योग्य झालं आणि जे होईल ते होईल. काही कारणं होती ते हळूहळू सुटत चाललेले आहेत आणि मला वाटतं ह्या आठवड्या 10 दिवसामध्ये तो निर्णय व्हावा अशी अपेक्षा आहे. आणि आता पांडुरंगाजवळ आलो आहे, आम्ही सगळे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत, ते मन्नत मागतील काय आणि काय नाही ते, <clears throat> पण योग्य निर्णय होईल असं सगळ्या जनतेचं म्हणणं आहे.
सुनील तटकरे.
नितेश राणेंच्या वक्तव्यानंतर आज ठाण्यामध्ये बॅनर लागलाय की देवेंद्र फडणवीस माझे बाप नाहीत. बाप पूर्ण परत एकदा राणे बंधू आक्रमक झालेत, कोकणातलं राजकारण मुंबईत आलंय.
नाही नाही, काय काय मी ऐकलं परत बोल.
नितेश राणेंनी जे वक्तव्य केलेलं होतं, निलेश आणि नितेश राणेंचा बाप या वक्तव्यावरून जी चर्चा चालू होती, आज ठाण्यामध्ये बॅनर लागलाय की देवेंद्र फडणवीस माझा बाप नाही, असे आज ठाण्यात बॅनर लागलेले आहेत सकाळपासून.
पण त्याचं कोणी लावलेत काय?
तुषार रसाळ म्हणून आहेत, त्या शिवसैनिकांनी लावलेले आहेत.
<clears throat> त्यांनी त्या दिवशी जे वक्तव्य केलं त्याला आम्ही विचारलं कालच्या कॅबिनेटच्या वेळेला, तेव्हा त्यांनी सांगितलं की बोलले तिथे उबाठाचे काही लोकं होते, त्यांना उद्देशून मी बोललो, बाकी जणांचं त्यांनी आम्हाला काल स्पष्ट केलं. कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये आमचे गुलाबराव, दादा भुसे आम्ही सर्वच होतो. तेव्हा त्याला विचारलं काय रे तू असं कसं बोलला, तेव्हा त्यांनी तो खुलासा केला.
दोन्ही ठाकरे
मित्रांमुळे.
ती डोकेदुखी ठरतीये का?
एक मिनिट, सुनील तटकरे नेहमी चीट करत पदे घेतली जातात असं देखील आपल्या बाजूचे आमदार महेंद्र दळवी यांनी केलंय आणि जोपर्यंत पालकमंत्री पदाचा वाद सुटत नाही तोपर्यंत आम्ही येणाऱ्या आगामी निवडणुका देखील स्वबळावर लढण्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे.
काय आलंय, काही वस्तुस्थिती पण अशी आहे की ज्या वेळेला त्यांना निवडून देण्याचं काम दळवी असतील, रविशेठ पाटील असेल, मी असेल, योगेश कदम असेल, आपले शिवसैनिक असतील, ह्यांनी प्रामाणिकपणे केलं, म्हणजे अगदी गुहागरपर्यंत. कारण जी मतं मिळालीत ती काय सगळी त्यांच्या पक्षाची नव्हतीत ना, त्यामध्ये आमच्या पक्षाची होती, BJPची होती, अन्य काही आमच्या लोकांची होती आणि त्या मतावरती महाराष्ट्रामध्ये एकच सीट आली. की असे नाही की बाबा त्यांच्या दुसऱ्या 2-4 सीट कुठल्या आल्यात. रायगडने त्यांची खरं म्हणजे लाज राखली हे कोणाला नाकारता येणार नाही.
दोन्ही ठाकरे एकत्र यायचं चर्चा
दोन ठाकरे एकत्र येऊ शकतील का?
चांगली बाब आहे.
काय होईल, काय परिणाम काय होईल त्याच्यावरती?
काय त्याच्यावर काय वाटतं?
मुंबई महानगरपालिकेच्या
विजन त्यांचं अजून आम्हाला काय कळलेलं नाही आहे, परंतु चर्चा फार चालू आहे आणि राजकारणामध्ये आणि खेळामध्ये कधी काय घडेल कोण सांगू शकत नाही आहे. जिंकता जिंकता खेळामध्ये हरतात लोक आणि हरता हरता जिंकतात. तसं राजकारणामध्ये सकाळचा माणूस दुपारी कुठं आणि दुपारचा संध्याकाळी कुठं असेल हे काय सांगू शकत नाही. आणि त्यांचं कौटुंबिक नातं आहे तसं पाहायला गेलं तर, आणि त्या अनुषंगाने कदाचित त्यांचे विचार चालू असतील पुढच्या काही भविष्यासाठी. आणि ठीक आहे, जर त्यांचं जुळत असेल तर आम्हाला कोणाला काय अडचण नाही,
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याचं, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याचं आता सध्या सुरू आहे. ऑलरेडीच सगळ्यांची जी पदं आहेत ती म्हणजे मिळत नाहीत अशी परिस्थिती आहे. मग अतिक्रमण होईल असं वाटतंय का दोन्ही राष्ट्रवादी, पवार साहेबांची राष्ट्रवादी जर आली तर?
आम्हाला त्याचा काही फरक पडणार नाही आहे, कारण त्यांचंही घरचं कौटुंबिक संबंध आहे, नातं आहे, सगळं आहे. मी बघायचं सांगितलं, राजकारणामध्ये कधी काय घडेल हे आज तुम्ही आम्ही तरी ज्योतिष्य पण नाही सांगू शकत. आणि अशा अनुषंगाने चर्चा तर बऱ्याच चालू आहेत, ऐकतो आम्ही, पेपरला येतं आहे, सगळंच चालू आहे, परंतु तसंही काही सांगता येत नाही आहे काय होईल ते. पण झालं तर त्यांचं कौटुंबिक नातं आहे ते कदाचित होईल. म्हणणं आपलं बरोबर आहे.
मंत्रिमंडळातच अंतर्गत मतभेद आहेत का?
नाही नाही नाही, ह्याला मतभेद नाही म्हणता येणार. एखाद्या मंत्र्याचा जर निधी थांबवला काही कारणास्तव किंवा काय, <clears throat> तर ते मला असं वाटतं आहे की काही गोष्टी मी जर मंत्री आहे आणि माझ्याच जर खात्यातला काही निधी जर थांबवायचा असेल तर आम्हाला पण विश्वासात घेणं गरजेचं आहे. ह्या अशा अडचणी आहेत या राज्याच्या, आणि त्याच्यामुळे थोडं आपण समजून घेणं गरजेचं. आम्ही समजू शकतो ना की ज्या अर्थी आम्ही लाडक्या बहिणींना सांभाळतो आहे, ज्या अर्थी ते पैसे आम्हाला द्यावेच लागत आहेत, त्या अर्थी थोडा निधीला पण किंवा इतरही फंडिंगला थोडी कात्री बसते, नाही बसत अशातला भाग नाही आहे. परंतु आम्ही एवढं कोणी काही बोलणं किंवा काय चालणं बरोबर नाही आहे. परंतु त्याचा पण विचार सामाजिक न्याय असेल, आदिवासी विभाग असेल, महिला बालकल्याण असेल, आरोग्य असेल किंवा आणि आमचे शालेय शिक्षण, हे जे काही महत्त्वाची खाती एकदम कनेक्टिव्ह आहेत त्यांचा निधी त्यांना मिळणं, त्यांना मिळणं म्हणजे त्या खात्याला मिळणं जरुरीचं आहे असं मला वाटतं.
मंदिर समिती बरखास्तबाबत गेली 8 ते 9 वर्ष झालं अजून देखील त्याचा.
ठाकरे गट आणि मनसे युतीसाठी एक पाऊल मागे घ्यायची आमची तयारी आहे असं संजय राऊत म्हणाले होते.
एकाने कोणतरी विचार
ठाकरे गट आणि मनसे युतीसाठी एक पाऊल मागे घ्यायची आमची तयारी असे संजय राऊत म्हणतायत. हा शहाणपणा जर भाजपसोबत दाखवला तर असता तर आज उद्धव ठाकरे यांवर अशी वेळ.
याच्या अगोदर त्याने जे जे वक्तव्य केलं आहे त्यात त्याने आत्मचिंतन केलं, आत्मपरीक्षण केलं तर मला वाटतं फार बरं होईल. पण ठीक आहे, आता बुडत्याचा पाय खोलात आहे आणि त्यांना असं वाटतंय की आपण आता एकटे काय करू शकत नाही, आपल्याला काय पर्याय नाही आहे, म्हणून कदाचित त्यांनी तसं वक्तव्य केलं असेल असं मला वाटतं.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.